मंडळी, साधारण चार वर्षांपूर्वीच्या कायदेशीर लढाईत चर्चगेटमधल्या काळा घोडा परिसरातली जागा ही आर्टिस्ट सेंटरला सोडावी लागली होती आणि त्यानंतर प्रभादेवीत आर्टिस्ट सेंटरच्या वास्तूचं पुन्हा उद्घाटन करण्यात आलं. ज्येष्ठ चित्रकार प्रकाश बाळ जोशी यांच्या रिव्हर रिटर्न्स या चित्र प्रदर्शनानं या वास्तूचं उद्घाटन करण्यात आलं. बॉम्बे प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप आणि प्रसिद्ध चित्रकार M F Husain, S H Raza, K H Ara, F N Souza, H Gade आणि सदानंद बाकरेंसारख्या प्रसिद्ध कलाकारांचा सहवास या वास्तूला लाभला आहे. समकालीन कलेचा प्रचार प्रसार करणं, कलाकारांना योग्य व्यासपीठ देण्याचा प्रयत्न आर्टिस्ट सेंटरकडून गेल्या सत्तर वर्षांपासून सुरू आहे. त्यात प्रभादेवीसारख्या मुंबईतल्या मध्यवर्ती परिसरात या दालनाचं ठिकाण बदलण्यात आल्यानं कलाप्रेमींना चि-, चित्र प्रदर्शनाचा सहज आस्वाद घेता येणार आहे. पाहूयात त्याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठ चित्रकार प्रकाश बाळ जोशी यांच्याशी साधण्यात आलेला संवाद.
साधारण चार वर्षाच्या कायदेशीर लढाईनंतर काळा घोडा येथील आर्टिस्ट सेंटरची ला जागा जी आहे ती सोडावी लागली होती. मात्र पुन्हा एकदा या चार वर्षानंतर हे पर्व नव्यानं सुरू होत आहे. जागा फक्त बदलली आहे, ती असणार आहे प्रभादेवीमध्ये. मी सध्याला त्या जागेमध्ये उभा आहे, त्या वास्तूमध्ये उभा आहे जिथे अनेकदा आपण अनेक गप्पा गोष्टी ज्या आहेत त्या होताना पाहायला मिळालेल्या होत्या. काळा घोडामध्ये अनेक कार्यक्रम तिथं पार पडलेले होते. आता पुन्हा एकदा तशाच प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते आपल्याला या प्रभादेवीमधल्या वास्तूमध्ये देखील पार पडताना दिसणार आहेत. उद्घाटन झालेलं आहे, शुभारंभ झालेला आहे आणि तो शुभारंभ झालेला आहे जे आपले प्रसिद्ध चित्रकार आहेत प्रकाश बाळ जोशी सर यांच्याच चित्रांना. आपण सरांकडनं जाणून घेऊया नेमके चित्र काय आहे, एकूण या वास्तूबद्दल देखील त्यांच्याशी बातचीत करूया. ABP Majhaमध्ये स्वागत सर. एकूण चार वर्षाची लढाई होती, कशा प्रकारे बघता आहे पुन्हा एकदा जी ही वास्तू आहे ती नव्या पर्वामध्ये सुरू होताना दिसते?
आर्टिस्ट सेंटर जे आहे त्याची मुंबईच्या कला जगतामध्ये फार मोठं स्थान आहे, कारण गेले सत्तर वर्ष नवीन चित्रकारांना, कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच वास्तूमध्ये प्रोग्रेसिव्ह आर्ट ग्रुपचे जे रजा होते, आरा होते, या सर्वांनी त्यांची एक भेट होण्याची जागा होती. चित्रकलेवर अनेक पद्धतीनं चर्चा व्हायच्या आणि चित्राची प्रदर्शन व्हायची. तर सत्तर वर्षांच्या काळानंतर ते एक मध्ये खंड पडला होता आणि आमचा प्रयत्न असा होता की ही जी एक ऐतिहासिक संस्था आहे तिचं काम पुढे चालू व्हावं म्हणून या नवीन वास्तूमध्ये हे आर्टिस्ट सेंटरचं काम जे आहे ते परत सुरू झालं आहे. आणि मला व्यक्तिशः आनंद याचा आहे की हे नवीन गॅलरी जी आहे ती सुरू होताना पहिलं प्रदर्शन माझ्या पेंटिंगचं भरवण्यात आलेलं आहे.
कॅमेरामॅन अनिल सनगरेसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.